लांबोळींची आमची भानगड लावायला हे मेन कारणीभूत पहिले. राजा जोरे यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आहे, त्यांचे आभार आहे, धन्यवाद. बुवा आम्ही गायला काय लांबोरे बुवा नीट आहे का? मी कधीही, मी सुरेश ठाकूर बावकर यांचा पुत्र आहे, तुम्हीही त्यांचं सन्मानाने नाव घेतलं. मी कधीही रंगमंचावरती खोटं बोलणार नाही आणि बोलत नाही. म्हणून सांगतो, तुम्ही जे भाग दिले त्याचा आणि आमच्या भागांचा काहीही संबंध नाही. बुवा हे अगदी जबाबदारीने सांगतोय, तुम्ही तुमच्याकडे प्रचंड नॉलेज आहे, प्रचंड तुमच्याकडे नॉलेज आहे, प्रचंड तुमच्याकडे अभ्यास आहे. मुळात जे आता तुम्ही वस्ताद म्हणून प्रभाकर धनावडे बुवांना आणलंय, मी तुमच्यासोबत बाहेर केलेले आहे, मला अनुभव आहे. याच्या अगोदर प्रभाकर धनावडे तुमचे वस्ताद नव्हते, ते अचानक कसे झाले याचं स्पष्टीकरण तुम्ही द्यायचंय. हे असं हे हा काय बाजार नाही, हे असे गजाचे खेळ ते चालणार नाही. लांबोरे बुवा कोणी उठले आला वस्ताद झाला गुरु झाला असं नाही चालत, त्याला एक परंपरा आहे, त्या अनुषंगानेच यावं लागतं. लांबोरे बुवा शक्तीतुरा तुम्ही आम्हाला शिकवायचा नाही, लक्षात आलं का? तीन पिढ्या आमच्या शक्तीतुऱ्यात गेल्या. बुवा या शक्तीतुऱ्यामधली पंचतत्व कोणती आणि त्या तत्वांची बोध चिन्ह कोणती विचारली, ऐका लिहून घ्या हवी तर. मला ते बुवा गाणं ऐकवतात कुचूर काय फतोरा खुजरीची काम आम्ही लई केलेली अशी. ऐकवायचा तर पूर्ण व्हिडिओ ऐकवायचा. अहो घराण्यावर बोलला तुम्हाला माफी मागायची लाज वाटली, लक्षात घ्या. हा पंचतत्व आणि त्याची बोधचिन्ह ऐका. पहिलं धीट कवी, पाठ कवी, काव्य कवी, गान कवी आणि ज्ञान कवी. विस्तारित उत्तर आहे का? शाहिरात धीटपणा असला पाहिजे. Stage daring, brand is brand. त्या शाहिराला गाणे पाठांतर असले पाहिजे, त्याला पाठ कवी म्हणतात. शाहिराला काव्य रचना करता आली पाहिजे, त्याला काव्य कवी असे म्हणतात. त्या शाहिराला गायन करता आलं पाहिजे म्हणून त्याला गान कवी असे म्हणतात. त्या शाहिराला कलेचे तत्व व स्वर यांचे ज्ञान असले पाहिजे म्हणून त्याला ज्ञान कवी म्हणतात. बुवा असा हा तुमचा विषय आहे. अरे कच्चा गुरुचा चेहरा नाही बुवा, वाजव गणपती बाप्पा. मितेश बाबर यांच्याकडे पाचशे रुपये आले. बुवा बुवानी काय सांगितलं? आठ वर्ष म्हणतात बावकर बुवानी बाऱ्या केल्या नाही. किती? आठ वर्ष. बुवा तुमच्या मंडळातले सगळे कार्यकर्ते, तुमच्या नातातले सगळे कार्यकर्ते आणि तमाम कोकणातले आयोजक सगळ्यांना साक्षीला आणा. दोन हजार सोळाला सॉरी दोन हजार सतराला गोटणे दोनिवडे येथे तुमच्यासोबत शेवटची बारी केली आणि बुवा तुम्ही माझ्यासोबत बारी घ्यायची सोडून दिली. ही आपली ताकद आहे. वा अरे कुठल्या तळ्यात लपून बसला होता? प्रत्येक शाहीर किती लोकांनी विकास लांबोरेचे भाव आहेत, गणपत लांबोरे साक्षीला आहेत. अहो हात जोडणार यांच्या समोर. बावकरांसोबत बारी घ्या. बावकरांसोबत बारी नको म्हणे. आता माझी आई इथे आलेली आहे घरी. आईनं मला जबाबदारीने सांगितलं, लांबोरे बरोबर बारी आहे, जास्त काय बोलू नको, परत तो पुढची सहा सहा आठ आठ वर्ष बारी घेणार नाही, हे योग्य नाही. आता काय बोलायचं लांबोरे तुम्हाला? हा अहो खरं बोलायचं बरं. लांबोरेंच्या गावात गेलो होतो मागच्या गणपतीत, थोडक्यात घेतो. तर एक आजीबाई भेटल्या. आजीबाई आता आमच्या समोर राजकारणी मंडळी बसलेले आहेत. आपल्याला लाड साहेब का पाहिजे हे तुम्हाला सांगतो.
गावचा विकास काय अडचण होत नाही, बरोबर? त्या आजीबाई व्यथा मांडत होत्या, त्या कशा मांडतात त्या बघा. थोडक्यात सांगतो, लांबोरे बुवा जरा ऐकून घ्या, मजा येईल तुम्हाला.
Hello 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 hello.
hello
हा विवली केळंबे गावचा,
ए बुवा!
विवली केळंबे गावचा पुत्र फक्त नावाचा.
ए शाहीर,
विवली केळंबे गावचा पुत्र फक्त नावाचा, मंत्र्यासंगे राहून झाला बिनकामाचा.
मंत्र्यासंग राहून झाला बिनकामाचा. मी आजीबाईला समजवलं, म्हटलं हा विकास बुवा तसा नाही, मंत्र्यांसोबत राहून त्यांना प्रचंड विकास गावात केलेला आहे. आजी काय म्हणते, आजी काय म्हणते बघा.
मुतना मोडला हो तुमच्या विकासाचा, मुतना मोडला हो तुमच्या विकासाचा.
बस गाडी थोडक्यात घेतो, कारण पर्याय नाही. बुवा, तुम्ही आमच्या प्रश्नाचं उत्तर दिलं. तुम्ही अनेकदा प्रयत्न, चार चार पाच वेळा या प्रश्नाचं उत्तर देण्याचा आमचा प्रयत्न केला. प्रभू श्रीरामाला लक्ष्मण दिलेलं फळ. आणि अगदी मनापासून सांगतो, तुमचं उत्तर चुकलेलं आहे. मी कधी खोटं बोलणार नाही, ग्रंथाचा आधार माझ्याकडे आहे, माझे गुरुजन समोर बसलेले आहेत. बुवा, तुम्ही जो प्रश्न विचारला जरी पहिल्यांदा असला तरी हा राजे शाहीर आहोत, उत्तर जरूर देणार, पुरावा सहित देणार. बघा, कलियुगात जन्मदात्या आईला स्वतःच्या मुलीच्या डोक्यावर लग्न टाक लग्नाच्या अक्षता टाकायचा मान असेल, परंतु तिला स्वतःच्या मुलाच्या डोक्यावर लग्नाच्या अक्षता टाकायचा मान नसेल. बुवा, कसाही प्रश्न असेल उत्तर देणार आहे, पण हा जो प्रश्न विचारलाय तो परत एकदा तुम्ही आणि तुमचे वस्ताद एकत्र बसा आणि वाचा. माझ्या माहितीनुसार सगळे कोकणातले आया बहिणी आलेले आहेत. मुलीच्या डोक्यावर अक्षता टाकायचा मान आईला नाहीये, मुलाच्या डोक्यावर अक्षता टाकू शकतात, बरोबर की नाही? लग्न होतात ना आपल्या घरी, आईबाप मुलाच्या डोक्यावर अक्षता टाकतो, मुलीच्या नाही. थोडासा काहीतरी एक तर टाईप करण्यात मिस्टेक झाली असेल, पण मी त्याचं उत्तर देतो, लक्ष द्या.
अदिती आणि दिती, अदिती आणि दिती या कश्यप ऋषीच्या पत्नी होत्या. अदितीला पाच संतान होते, तर दिती ही गर्भवती होती. जेव्हा अदितीला पाच संतान होते तेव्हा दिती ही गर्भवती होती आणि म्हणून तेव्हा पुत्र देवेंद्राला सांगून अदितीने पुत्र देवेंद्राला सांगून तिच्या गर्भात प्रवेश करून वज्राने त्या पिंडाचे तुकडे केले. वज्राने एकोणपन्नास तुकडे केले त्या वज्राचे. त्या वज्राचे वज्राने त्या पिंडाचे तुकडे केले, thank you केले. तेव्हा दितीने परत एकदा ऐकतो. तेव्हा पुत्र देवेंद्राला सांगून तिच्या गर्भात प्रवेश करून वज्राने त्या पिंडाचे तुकडे केले. तेव्हा दितीने शाप दिला, तुला पुत्र होतील पण त्याचे सुख तुला पाहता येणार नाही. आणि द्वापार युगामध्ये अदिती देवकी झाली. कंस राजाने तिचे पुत्र मारले. ही कथा सर्वांना ज्ञात आहे. जेव्हा रुक्मिणीला श्रीकृष्णाने हरण करून एका मंदिरात विवाह केला, त्या मुहूर्तावर देवकीने आपल्या कुलदेवतेवर अक्षर टाकल्या. तेव्हा मातृदेवतेने तिला म्हणजेच समस्त स्त्रियांना अक्षर टाकण्याचं वरदान दिलं. बुवा, हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर माझ्या वाचनात आलं तसं दिलंय. जर पटलं तर नक्की या ठिकाणी कौतुक करा, कारण तुमच्या प्रश्नात कुठलाही तुम्ही भाग सोडलेला नाही. आणि बुवा, राहिला विषय शक्तीचा, तुम्ही जो गण गायलात आणि सांगितलं तर तुम्ही शक्तीचे शाहीर असाल, तर त्याच्या मागे मी फक्त वाचून दाखवतो, कारण वेळ फार कमी आहे. हे माझ्या बाबांचं लिखाण आहे. ओंकार रूपी आधी गणराया, ओंकार रूपी आधी गणराया, आम्हावर देवा राखी छाया. संकटी सदा येसी कार्या, संकटी सदा येसी कार्या, आकार उकार मकार त्रिगुण राया, आकार उकार मकार त्रिगुण राया, अर्धा उकार तीच माया. वा, अर्धा उकार तीच माया, तोच तू देव गणराया. याच्यामध्ये गाता आलं असतं पण आता तेवढी वेळ नाहीये, पूर्ण विषय तुमच्या समोर गायला असता बुवा, पण त्याच्यातला एक थोडासा भाग घेतो, अगदी थोडक्यात घेतो आणि शेवटचं गाणं माझ्या मंडळावर घेऊन ह्या माझ्या कार्यक्रमाची सांगता करतो. पण बुवा एक लक्षात ठेवा, रणांगणात कधी खोटं बोलायचं नाही. ही आठ वर्ष मारी तुम्हाला झोपली होती. शाही हरण हरिहरनला घाबरून ज्या पिढ्यांपासून लपून बसले होते ते बेल शेवटी राधाकृष्ण सेवा मंडळ तळेकरवाडीने शोधून काढलं आणि या बोकडाला आमच्या ताब्यात दिला. पण बोकड कापाय वेळ लागतो बुवा, गावी भारी ठेवा, हा नाद नाही करायचा. काय म्हणतो बघा,
आधी पार्वतीचा गण शाहीर घ्या ऐकून, आधी पार्वतीचा गण शाहीर घ्या हो ऐकून, तुमची देतो मी खून, कविराय घ्या हो पटवून, तुमची देतो मी खून, कविराय घ्या हो पटवून. आधी पार्वतीचा गण, आधी पार्वतीचा गण, शाहीर घ्या हो ऐकून, आधी पार्वतीचा गण, शाहीर घ्या हो ऐकून, तुमची देतो मी
वा, तुम्ही हास्यविनोद फार सुंदर करता. शास्त्रार्थाने बारी होऊ द्या. हे शेवटचं गीत माझ्या मंडळावरती घेतो. वेडावाकडे लिहिलंय, सांभाळून घ्या. शेवटचं गीत माझी बारी या ठिकाणी संपवतो. धन्यवाद.
रत्नागिरीच्या या राजापुराला कळसवलीच्या वसे पायथ्याला, दुकान हे नांदे एक गाव, तळेकरवाडी त्याच नाव. हो, सुखान हे नांदे एक गाव, तळेकरवाडी त्याच नाव. सुखान हे नांदे एक गाव, राधाकृष्ण सेवा मंडळ आहे भला थोरल, राजापूरच्या भूमीत तुम्ही नाव तुमचं कोरल. राधाकृष्ण सेवा मंडळ आहे भला थोरल, राजापूरच्या भूमीत तुम्ही नाव तुमचं कोरल. नाही कधी केला भेदभाव, तळेकर वाडी त्याचं नाव हो, सुकान हे नाचे एक गाव, तळेकर वाडी त्याचं नाव. बोल श्री गणपती गजानन.
की जय. वेडी वाकडी सेवा मान्य करून घ्या.